नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे अश्रूंची झाली फुले. अश्रूंची झाली फुले सख्या तुझ्या मिलनात, अश्रूंची झाली फुले सख्या तुझ्या मिलनात, आली प माझ्या जीवनात एक नवीन पहाट, आली माझ्या जीवनात एक नवीन पहाट. असावे असे एक नाते नात्यांच्या पलीकडले, असावे असे एक नाते नात्यांच्या पलीकडले, त्यात मन जरा विसावले जसे नयनात अश्रू सामावले, त्यात मन जरा विसावले जसे नयनात अश्रू सामावले. जुळले असे बंध रेशमाचे नाते जसे कस्तुरी मृगाचे, जुळले असे बंध रेशमाचे नाते जसे कस्तुरी मृगाचे, दोन जीवांचे प्रेम फुलले क्षितिज जसे क्षितिजा पलीकडले, दोन जीवांचे प्रेम फुलले क्षितिज जसे क्षितिजा पलीकडले. नमस्कार.